मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, आमची स्वतंत्र आरक्षणाची मागणी नव्हती, सरकारने आमची फसवणूक केली आहे. सगळे सोयरे या मुद्द्यावर आरक्षण हवे आहे, अन्यथा नव्या भूमिकेमुळे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटणार असल्याचे संकेत राज्यभरातील मराठा समाजाच्या नेत्यांकडून ऐकण्यास मिळत आहे. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने बोलावलेल्या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षणाचे विधेयक आज विधानसभेत एकमताने मंजूर करण्यात आले. या विधेयकामध्ये शैक्षणिक संस्था आणि नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण असणार आहे. राज्य सरकारने महाराष्ट्र विधानसभेत मराठा समाजाला मंजूर केलेले 10% आरक्षण मनोज जरांगे पाटील यांनी नाकारले आहे. त्यांनी सरकारपुढे तीन मागण्या ठेवल्या होत्या. सगळे सोयरे कायदा आजच्या अधिवेशनात सगळे सोयरे अध्यादेशाचे रूपांतर कायद्यात करून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची प्रमुख मागणी म्हणून जरांगे यांची होती. त्याचप्रमाणे राज्यभरात मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे सरकारनं अंतरवाली सराटी सह राज्यभरात मराठा आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे मागे घेण्याची मागणी म्हणून जरांगे पाटील यांनी केली होती. तर तिसरी मागणी अशी होती की कुणबी नोंदी ग्रामपंचायतीवर लावण्याची मागणी, कोणत्या गावात कोणाची नोंद सापडली याची माहिती गावकऱ्यांना आणि संबंधित व्यक्तीला मिळावी यासाठी त्या त्या गावात सापडलेल्या नोंदी त्या गावाच्या ग्रामपंचायतीवर लावण्याची मागणी जरांगे यांनी केली होती. मात्र या तिन्ही मागण्या सरकारने अधिवेशनात फेटाळल्या आहेत. 50% वरील आरक्षण हे फसवे आरक्षण आहे, राजेंद्र निकम. राज्य मागासवर्ग आयोगाने मराठा समाज सामाजिक शैक्षणिक मागास ठरल्याने मराठा समाजात 50% आतील ओबीसीतून आरक्षण द्यावे, कारण 50% वरील आरक्षण कोर्टात दिसणार नाही, असे राजेंद्र निकम यांनी दिलेल्या
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.